श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा, स्वामी आणि समर्थची आई. सकाळी आज मिस्टरांनी माझ्या हातामध्ये फोल्डर दिलं आणि म्हटलं ते फोल्डर ओपन कर. मी ते फोल्डर ओपन केलं तर त्याच्यामध्ये होते पैसे. आणि सकाळ सकाळी असं पैसे म्हणजे हातात लक्ष्मी आल्यानं खूप छान वाटत होतं. म्हटलं चला आता आपण शॉपिंग करूया. समर्थ जाम खुश झाला. समर्थ म्हणायला लागला, मम्मा आपण हे घेऊया, मम्मा आपण ते घेऊया. कारण स्कूलवरून येताना समर्थला माहीत असते की मम्मा काय काय घेते आणि त्याला काय हवं असतं ते. त्यानंतर स्कूलचा टाईम झाला की समर्थ आणि त्याचे मिस्टर निघाले खाली आणि तेव्हा स्वामी पण लागला पाठी. रोज असतं स्वामीला की दादासोबत आणि पप्पासोबत जायचं असतं. तो मला म्हणतो की मम्मा चल तू पण गाडीवरती बस आणि आपण पण जाऊया. हे आमचं ना रोजचं ठरलेलं असतं, कारण तो रोज जाताना रडतो. त्यामुळे शक्यतो मी खाली येत नाही, पण कधी कधी यावं लागतं. खूप रडायला लागला, खूप म्हणजे ऐकतच नव्हता की म्हणत होता की चला आपण जाऊया जाऊया जाऊया. त्यानंतर आम्ही घरी आलो, थोडं माझं काम होतं ते आवरलं आणि तुळस आणली होती. 2-4 दिवस झाले होते आणून ठेवली होती, पण त्याचा काय लावायचा होत नव्हता. म्हटलं चला चांगला दिवस पण आहे आणि लावूया म्हटलं. आणि लावायला घेतलं. स्वामीची मध्ये लुडबुड असते आमच्या. समर्थ घरी असला की स्वामी दादा समर्थसोबत खेळतो. जेव्हा तो नसेल तर मम्मा पाहिजे त्याला आणि मम्मासोबत त्याचं खेळणं असतं काही ना काही. त्याला मातीमध्ये खेळायचं होतं पण त्याला मी घेतलं नाही. आणि ह्या वर्षात ना माझ्या 2 ते 3 तुळस ना खराब झाल्या, म्हणजे त्या एकदम सुकूनच गेल्या. त्या का झालं काय माहीत नाही, किती वेळा तरी आणल्या पण ते सुकूनच गेल्या. मग आज म्हटलं आता लावूया म्हटलं आणि ही लावली तुळस. आणि तुळस असली खूप छान वाटतं पूजा करायला. पण मी स्पेशली समर्थला खूप अगरबत्ती लावायला आवडते. समर्थ म्हणतो की मम्मा मला अगरबत्ती लावायची असते रोज संध्याकाळी आवडतं. स्वामीला म्हटलं नमस्कार कर, बघा स्वामी कसाला अजून हळूच नमस्कार करतो. नमस्कार करायला आम्ही हुशार आहोत. त्यानंतर देवपूजा करायची होती मला. उद्यासाठी मी भांडी सगळे साफ करून ठेवले देवाची, पण एक माझं ते तामण आहे ते डाग लागले जातच नव्हते. आणि संध्याकाळी मग समर्थला स्वामीला ओढ लागली पप्पांना घरी यायची. पप्पांना कधी पाहतो असं त्यांना वाटतं. आणि पप्पा शेवटी आले. त्याला कसं असतं की पप्पांना भाव करायचा असतो त्याला. तो मी त्याला घेऊन बसली होती तरी पण धावून धावून गेला पप्पांना. पप्पा आले, खुश झाला, पण त्याला दरवाजाच्या पाठीमागे पण भाव करायचा असतं. हे आमचं रोजचं ठरलेलं असतं, कोणी सांगायची गरज नसते की आम्हाला भाव करा किंवा हे करा, आम्हाला भाव करायला आवडतं. पप्पांना पण थोडा मूड फ्रेश होतो स्वामीला बघून. दिवसभर ते पण थकलेलं असतात, पण जेव्हा आपण घरी आल्यानंतर मुलांना बघतो तेव्हा खूप छान वाटतं त्यांना पण. त्यांची पण थोडी तब्येत ठीक नाही आहे आता, तेवढी रिकवर होते ते पण. आणि तरी पण पप्पा आले आतमध्ये तरी पण स्वामीला भाव करायचा होता. नंतर रडतो तो, मला पप्पा भाव करायचा आहे म्हणून. मग काय करणार, मुलांसाठी खूप काही करावं लागतं. म्हणजे मुलांसोबत ना आम्हाला पण लहान व्हावं लागतं. पप्पा येताना घेऊन आले होते चिकन सूप, कारण त्यांना सर्दी झाली होती म्हणून. आणि सर्दी झाली की त्यांना ते खूप आवडतं चिकन सूप प्यायला. मग स्वामीला पण चहा देत होते ते, पण स्वामी पित नव्हता कारण ते तिखट होतं थोडं. आणि समर्थने सांगितलं होतं पप्पांना की हे घेऊन या म्हणून, काय हे पॉप हेडफोन्स. पप्पाने काय माझी हौस बायकोची हौस पूर्ण नाही केली, पण मुलांची. जेव्हा मुलांना म्हटलं की समर्थने सांगितलं पप्पा मला हे पाहिजे, पप्पांनी लगेच घेऊन आले. त्या दिवशी मला म्हटलं घ्यायचं आहे तर नको म्हटलं, ते नको नाही बोलले, मीच नको म्हटलं की खूप महाग आहे नको म्हटलं. पण त्यांनी ते शेवटी समर्थसाठी आणलंच. आणि समर्थ जाम खुश झाला, बघा कसं हसतो. नवीन काय आणलं की मुलांच्या चेहऱ्यावर एकदम खूप म्हणजे खूप खुशी असते, तीच खूप इम्पॉर्टंट असते.
त्यानंतर त्याने स्वामीला लावलं. स्वामी तेवढा जाम खुश झाला ना, काय समजत स्वामीला. बघा किती हसतो आणि एकदम क्यूट दिसत होता, म्हणजे खूप म्हणजे क्यूट, खूप क्यूट दिसत होता. कारण हे नवीन असतं ना काहीतरी मुलांना खूप आवडतं. मग असं ना मुलं आवडीने पण खेळतात त्याच्यासोबत आणि आम्हाला पण बघायला खूप आवडतं. त्याच्या रिॲक्शन पण खूप छान असतात. समत पहिला आपण घालून ट्राय करतो, नंतर स्वामीला घालतो. स्वामी तर एकदम लाजून काय लाल लाल होतोय. त्यानंतर पप्पांनी सांगितलं त्याच्यामध्ये लाईट पण आहे. मला पण माहीत नव्हतं की लाईट असते, त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांनी ते बटन असतं खालती आणि त्यांनी ऑन केलं ते तर खूपच मग स्वामी खुश झाला आणि त्यापेक्षा जास्त समत खुश झाला. दोघं खूप खुश होतात. आणि त्यासोबत पप्पाने एक फॅन आणला होता, तो समज तेव्हा दाखवला नव्हता, कारण एकचा ऑलरेडी फॅन होता, नवीन पाहिजे म्हणून तो खराब झाला. कारण पप्पाने परत नवीन आणला. आणि हा बघा आमचा गोलू कसा हसतोय, एकदम लाल लाल झाला आहे. आणि ते पप्पाने आणला पिंक कलर आणि तो मला कलर काही फारसा मला आवडला नाही आहे. त्यामुळे मी बोललो कशाला आणला, तर त्याने तो असाच आणला. आणि त्यानंतर रात्री झोपताना स्वामीजी चालली होती मस्ती, कारण स्वामी दाखवत होतो पप्पांना कसा जम्प करायचा, कसा उडी मारायचा, हे आम्हाला रोज दाखवत होतो काय काय करतो दिवसभर तो. पप्पा ऑफिसवरून घरी आले ना की एक एनर्जी वेगळीच असते मुलांच्यामध्ये, उत्साह, त्यांना एकदम फ्रेश मूड होतो. आणि पप्पासोबत खेळायचं असतं खूप, जेवढे दिवसभर ते खेळत नाहीत ना, तर संध्याकाळी त्यांना खेळायचं असतं. मला पण दाखवतो, मम्मा मम्मा बघ मी कसं करतो म्हणून तो जम्प करतो आहे. पप्पांना जाऊन एकदम हग करतो आहे. आणि खूप छान असं स्वामीसोबत ना खूप छान टाईम स्पेंड होतो. त्यानंतर हे समज चालू होतं की फॅन ते एकदा सारखं चालू होतं, चार्जिंगला लावायचं, चार्जिंगवरून काढायचं फॅन आणि स्वामीला द्यायचं. तर समजने काय केलं, त्या फॅनमध्ये ना परफ्यूम मारला आहे आणि तो जे स्मेल घेतो, म्हणजे परफ्यूम मारल्यानंतर हवा लागते फॅनची आणि त्या स्मेल येतो, खूप छान वाटत होते. पण तो स्वामीला देतो, स्वामी तर काय जामच खुश होतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.